नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. वस्त्रांच्या ऑर्डर आहेत दिवाळीच्या, पूर्ण झाल्या आज बऱ्यापैकी. आता पुढं येतील त्या काही मला दिवाळीला देता येणार नाहीत. जशी माणसं स्वतःला वस्त्र घेतात तशीच हल्ली देवांनाही वस्त्र घेतात. आज एक ऑर्डर केली, देसाई ताई आहेत पुण्याच्या, त्यांची खूप मोठी ऑर्डर असती त्यांची. खरं तर भरपूर होती, त्यातली मी करूच शकले नाही पूर्ण, निम्म्यालाही कमी, म्हणजे शंभर टक्क्यातली मी फक्त तीस टक्के ऑर्डर पूर्ण करू शकले. एवढ्या मोठ्या मोठ्या ऑर्डर या स्वामी वस्त्रांच्या किंवा हे जे मी बाकीचे प्रॉडक्ट बनवते ना त्या सगळ्याच्या भरपूर अशा ऑर्डर असतात. त्यांनी सांगताना बारा बारा वस्त्र सांगितलेली, पण एवढ्या ऑर्डर होत्या की मी दोन दोनच वस्त्र देऊ शकले. हे एवढं पूर्ण झालं बघा. आज केलेलं काम मला तुम्हाला दाखवायचं आहे. शाली त्यांनी तशा मला बारा बारा सांगितलेल्या, पण माझ्याकडनं रा झाल्या आत्ता फक्त दोन दोन शाली. दोन दोन शाली म्हणजे छोटी त्यांच्याकडे एक मूर्ती आहे, एक मोठी मूर्ती आहे. छोटीच्या दोन केल्या, मोठीच्या दोन केल्या. तसंच लोकरीच्या शालीही त्यांच्या छोट्या मूर्तीला दोन केल्या आणि मोठ्या मूर्तीला चार केल्या. आता वस्त्रांची कामं झालेली आहेत. मग हा जो सगळा पसारा असतो तो आधी उचलायचा, त्याच्याशिवाय पुढचं काम काही सुचत नाही. साड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, अस्तरं काढलेली असतात त्याच्या घड्या घालायच्या, लेस सगळ्या नीट ठेवून द्यायच्या जागच्या जागी, तरच पुढच्या वेळेस मला ते वेळेला सापडणार. हे सगळी आवराआवरी माझी आत्ता चाललेली आहे. आवराआवरी केल्याशिवाय पुढचं काम काही सुचणारच नाही. आणि वस्त्र म्हटली की पसारा एवढा असतो ना की मी दुकान कोणाला दाखवू पण शकणार नाही, एवढा पसारा दुकानामध्ये होतो. जी साताऱ्यातली गिऱ्हाईक आहेत त्यांना माहीतच आहे की माझ्या दुकानामध्ये किती पसारा असतो. पण खरं सांगू का, ज्या टेलरच्या दुकानात पसारा दिसेल ना तिथंच खरं काम आहे. आता हे पैठणीचं कापड, ही एक पैठणी आहे, ह्याचं उरलेला जो ब्लाऊज पीस होता ते किंवा आतला नेसत्या साईडचा पदर प्लेन असतो तो वस्त्रांना नाही वापरत, तो कापून ठेवायचा, तो वेगळा ठेवायचा, परत कधी कुठं लागलं की लागेल. इतकं काम असतं प्रचंड, काय तुम्हाला सांगायचं. आता हे सगळं बनवून झालं की व्हिडिओ फोटोशूट करायचं आहे. आता मी काय करते, फोटोशूटसाठी हे माझ्याकडं कापड आहे, हे कापड अंथरायचं, त्याच्यावरती मूर्त्या ठेवायच्या, वस्त्र घालून दाखवायची, त्याचे फोटो काढायचे, व्हिडिओ करायचे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ करायचे. एवढं काम असतं हे Swami vastralay चॅनलवरती.
इतके दिवस मी चेहरा दाखवत नव्हते, त्यामुळं तुम्हाला कधी माझा अवतार दिसला नसेल किंवा हे बाकीचं काही दिसलं नसेल. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर मदत होईल म्हणून मी आज हे या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व आता बघा, सांगायचं म्हणजे ही जी आहे वस्त्र, हे डोक्याचा घेर आहे साडेतीन इंच, तीन इंच आहे, माझ्या मूर्तीचा आहे चार इंच, त्यामुळे ती टोपी काही त्या मूर्तीला बसणार नाही. तरीही जेवढं काही बसेल तेवढं बसवून दाखवायचा प्रयत्न असतो आपल्याकडच्या मूर्तीला. हा बघा किती सुंदर फेटा आहे. या सगळ्याचे फोटो, ह्या सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती परत बघायला मिळतीलच. आज मला खरं तर दाखवायचं आहे की माझं दुकानातलं रुटीन कसं काय असतं, कसं काय काम चालतं, कसं कसं चॅनल चालतं, हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. आज मी बघा वस्त्र शिवून साधारण मी आजच्या दिवसामध्ये किती कमवले हे मला तुम्हाला सांगायचं आहे. साधारण वस्त्रांमध्ये जास्त फायदा आहे का ब्लाऊज ड्रेस गाऊनमध्ये जास्त फायदा आहे हे सांगायचं आहे, त्यासाठीची ही व्हिडिओ आहे. हे आत्ता माझं तिकडच्या साईडला पुढं शूटिंग चालू आहे. हीच हेच फोटो हेच पुढं चॅनलला शॉर्टला वगैरे मी पाठवत असते. फक्त एरवी माझा फेस दिसत नाही, आज मी दिसते एवढंच. एकीकडं शूटिंग चालू आहे, एकीकडं हा व्लॉग चालू आहे. तर तुम्हाला हे सगळे माझे प्रयत्न आवडतायत का नक्की सांगा. अशा व्हिडिओ बघायला आवडतील का तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे स्व हा जो स्वामी वस्त्रांचा व्यवसाय आहे किंवा त्याच्यासोबत जे काही डेकोरेटिव्ह आयटम मी बनवते, देवघराचे आसन बनवते, त्याच्यामध्येच मला जास्त इन्कम आहे. ह्याच्यामध्ये माझी इन्व्हेस्टमेंट मला करायला लागते, मला वेळ द्यायला लागतो, पण त्याच्यामधून इन्कमही तशीच आहे. आता ह्या देसाईताईंची जी ऑर्डर आहे ही चार हजाराची ऑर्डर आहे. लग्नाचे वगैरे जर ब्लाऊज आले पाच सहा सात आठ तरच मला खरं तर पूर्वी एवढे पैसे मिळायचे. आणि खरंच हे काम खूपच सुंदर आहे, हे काम करताना मी एन्जॉय करते. त्याच ताईंची ही लोडाचीही ऑर्डर आहे. आता ते लोड बनवून तर झालेत, बनवतानाचीही व्हिडिओ मी जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर मी तेही दाखवेन. पण मी मध्ये दोन तीन व्हिडिओ बनवल्या स्वामी वस्त्रांच्या, पण त्याला काही एवढा रिस्पॉन्स आलाच नाही. म्हटलं बहुतेक हे काही तुम्हाला आवडेना म्हणून मी त्याच्या पुढं काही व्हिडिओ केल्या नाहीत. पण आज माझं डेली रुटीन दाखवताना मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इतक्या ऑर्डर आहेत देवांच्या वस्त्रांच्या. आत्ता तर एक एक जण आहे प्रथमेश म्हणून मुलगाच आहे बघा, तो मला काकी म्हणतो. त्यांना मागंही माझ्याकडून वस्त्र शिवून घेतलेली. तो तर आत्ता मला तिकडून पाठवून देतोय कापड कापड पाठवून देतोय तिकडून आणि त्यांच्या देवघरातल्या देवांची, म्हणजे तुळजाभवानी माता आहे, अन्नपूर्णा माता आहे, बाळकृष्ण आहे, असे सग भरपूर देव आहेत. त्या सगळ्या देवांचे तो म्हटला मी तुमच्याकडं मापाचे ड्रेस पाठवून देतो, ते ड्रेस तुमच्याकडंच ठेवा, मला कायमस्वरूपी अशी वस्त्र लागतात. म्हणजे खरं सांगू का, एवढी गरज आहे ह्या वस्त्रांच्या व्यवसायाची. पण आजकाल सगळीजणं ब्लाऊज, ड्रेस ह्याच्याच मागं लागलेत. तर तुम्हालाही जर कधी अशी संधी मिळाली असे छोटासा छोट्याशा व्यवसायातून सर्वदूर पसरण्याची, तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा, याच्यासाठीच मी ही व्हिडिओ बनवत आहे. आता हे लोडही मी ह्या हे लोड बनवण्यासाठीही मी साधारण दीडशे रुपये घेते. खरं सांगू का, एक साधा ब्लाऊज जर शिवायला आला दुकानामध्ये तर मला बायका विचारतात किती, मी सांगते साधा ब्लाऊज दोनशे रुपये. बायका म्हणतात अहो साधा आहे, काहीच नाही, बिन अस्तरचा, हो त्यालाच दोनशे रुपये. अस्तरच्या ब्लाऊजला किती, साडेतीनशे रुपये. अहो फॅशन नाही करायची, नुसता ब्लाऊज शिवायचा आहे असं बायका म्हणतात. अहो फॅशन नाही करायची, पण त्याच्यासाठी काम किती असतं, तीन चार तास आमचे जातात, हे बायकांना समजून सांगायला लागतं. पण ह्या व्यवसायात मात्र मला खरंच खूप छान प्रमाणामध्ये इन्कम मिळत आहे. ह्याच्यातून मला सगळ्यात जास्त म्हणजे आनंद मिळत आहे. आणि अगदी डोंगरा, आमच्या घरापासून डोंगर, घराच्या मागं आमच्या डोंगरच आहे, अशा भागापासून येऊन मी आज सर्वदूर पसरल्या पसरलाय माझा व्यवसाय ह्या व्यवसायामुळं. त्याचा मला खरंच खूप आनंद आहे. थोडक्यात सांगायचं काय, तर सगळीजणं जे करतायत ना ते करत बसू नका. स्वतःची अशी काहीतरी नवीन दिशा ठरवा, कुठंतरी काहीतरी स्वतःचं डोकं चालवा आणि स्वतःचा असा एक नवीन व्यवसाय सुरू करा. बायकांना सवय काय असती खरं सांगू का, बायका मागं का पडतात, का तर शेजारणीनं हे केलं की मी ते करीन, ही बायकांच्यात फार सवय आहे. ह्याच्यामुळं बायका मागं पडतात. बायकांनी संध्या शोधाव्यात. माझ्या आसपास कोणती गोष्ट मिळत नाही ह्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केलात, कुठल्या गोष्टीला मागणी येऊ शकते, खरंच कोण कुठं काहीच करत नाही आहे, ह्या गोष्टींचा जर प्रत्येक स्त्रीनं विचार केला ना तर घरात बसून राहायला लागणारच नाही. आणि मला वाटतं प्रत्येक स्त्रीनं हे स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे. जी स्त्री स्वतःच्या पायावर उभं राहत नाही ना, तिला खरंच घरात काहीही व्हॅल्यू मिळत नाही. तरी प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं राहावं राहावं चार भिंतीच्या आत राहून का विना काही का विना कमवावं, असंच मला वाटतं. आणि म्हणूनच मी ह्या व्हिडिओज सुरू केल्या आहेत.
कारण चार भिंतीच्या आत राहणाऱ्या स्त्रीची जी कुचंबना होते ना, ती मीही अनुभवलेली आहे. त्याच्यामुळं प्रत्येक स्त्रीनं पायावर उभं राहा. ठीक आहे, तुमची छोटी छोटी मुलं आहेत, तुम्हाला घरातून बाहेर पडायला परवानगी नाही, भरपूर बंधनांमध्ये आजही स्त्री अडकलेली आहे. म्हणायलाच आहे हे एकविसावं शतक, पण तसं अजिबातच नाही. स्त्रियांना जे काहीही सोसावं लागतं, भोगायला लागतं, त्याची मला कल्पना आहे. आणि म्हणूनच माझा हा छोटासा प्रयत्न आहे की माझ्या या प्रयत्नामुळं एखादी जरी स्त्री उभारली तरी मला त्यातून आनंदच होईल. तरी अशाच अनेक संध्या आहेत आपल्या अवतीभोवती. हल्ली तर सोशल मीडियामुळं आपण घराघरात कुठं कुठं पोचू शकतो. आत्ता मी गाऊनची व्हिडिओ बनवली तेव्हा मी फक्त एकच वाक्य बोललेले, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात हे सांगा. तर मला असंख्य मेसेज आलेत, अनेक प्रत्येक वेगळ्या वेगळ्या गावांमधून स्त्रिया बघतायत. म्हणजे सोशल मीडियाचा हा फायदा आहे, हा आपण उठवलाच पाहिजे असं मला वाटतं. तरी तुम्हीही असे छोटे छोटे काहीतरी प्रयत्न करा. तुमच्याकडं जर असं कुणी छोट्या टिपा मारायला आलं, काय करायला आलं, अल्टर करायला आलं, जुनं शिवायला आलं, जे काही काम मिळेल ते घ्या, कशालाच नाही म्हणू नका. एक दिवस असा होता की मीही देवघराचं आसन करायला नाही म्हणायचे, का तर मला वाटायचं मी खूप मोठी टेलर आहे आणि मी का अशी छोटीशी कामं करू. पण मी जेव्हा त्यातनं बाहेर पडले ना, तेव्हाच मी आज ह्या स्टेजला पोचू शकलेले आहे. तुम्हीही पोचा. माझी व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि मी स्वामी वस्त्रांच्या मी अशा वेगळ्या वेगळ्या व्हिडिओज बनवते, त्या बघा आणि त्यातून तुम्हाला जर काही करता आलं, त्यातून जर तुम्हाला काही ऑर्डर घेता आल्या तर नक्की घ्या. कारण एका स्त्रीनंच दुसऱ्या स्त्रीला आधार दिला पाहिजे. ह्या कुचंबनेतून बाहेर काढण्यासाठी आपणच एकमेकींना हात दिला पाहिजे. तरी आज इथंच थांबते. आता मी काय करणार, माझे अजून भरपूर काम शिल्लक आहे. हे लोड तर तयार झालेत, पण आता मला पुढं या सगळ्याचे फोटो काढायचे आहेत. हे सगळं जे आहे त्याचे फोटो आता बघा, फोटो एन्जॉय करा. गाऊनच्या गाऊन हे हात आहे ना एवढे चटके बसतात आणि हा ग्लू जो आहे हा एवढा चिटकतो. पण हे वरच्या ज्या गोष्टी आहेत ह्या सुईदोऱ्यानं केल्या की छान नाही दिसत, फिनिशिंग नाही येत. त्याच्यामुळं तुम्हीही नक्की व्यवसाय करा. काही अडलं तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, निसंकोचपणे विचारा. पण प्लीज मी एकच रिक्वेस्ट करते की कमेंट बॉक्समध्ये विचारा, मला सारखा सारखा फोन करू नका. कारण बघा, माझा एकीकडं व्हिडिओ चालू असतो, कधी एडिटिंग चालू असतं, कधी मी घरकामात असते, कधी दुकानकामात असते आणि फोन आला ना की खरंच म्हणजे कामाचं पुढचं शेड्यूल बदलतं, मधनंच मला फोन घ्यायला लागतो. कधी असं वाटतं ऑर्डरचा असेल आणि आपण घेणार नाही, असं होतं. त्याच्यामुळं मी सगळ्या प्रश्नांची तुमच्या उत्तरं देईन, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तरी नक्की माझ्या व्हिडिओला जायच्या आधी लाईक करा. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य एक शून्य सहाशे सहा. स्क्रीनवर मी तो देते. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर मला त्या नंबरला तुम्ही मेसेज करा. रेट तर मी साधारण सगळ्याचे सांगूनच टाकते की तुम्हाला रेट विचारायला हे पडू नये म्हणून रेट बऱ्यापैकी मी सांगूनच टाकत असते सगळ्याचे. आता बघा, या लोडचे मी दीडशे दीडशे रुपये घेतलेत. माझ्याकडं रेट हे कायम फिक्सच असतात, त्यामध्ये एका गिऱ्हाईकाला कमी एका गिऱ्हाईकाला जास्त हे फंदात मी ठेवतच नाही. सगळ्यांना rate fix, shipping charges add होतात. मोठ्या मूर्तीचं वस्त्र जे दाखवलं एक फूट साडेतीनशेला, छोट्या मूर्तीचं आता मोठी मूर्ती दाखवते तुम्हाला, मोठी म्हणजे काय दाखवते. त्याचप्रमाणे लोकरीच्या, आता बघा या लोकरीच्या सगळ्या शालींचे सगळे कलरही मी बनवून विकते. ही शाल मी पाचशे रुपयाला विकते. आता बघा तयार झाल्या आहेत आपल्या ऑर्डर. कसं वाटतंय सांगा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बाय.